नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. सेवानिवृत्तीच्या वयात दोन वर्षाची वाढ, आणखी दोन नियम लागू. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, उच्च न्यायालयाने कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयासंदर्भात एक महत्त्वाचा निर्णय दिला आहे. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना आर्थिक फायदा होणार असल्याचे स्पष्ट होते. उच्च न्यायालयाने चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचे वय साठ वर्षे करण्याचा निर्णय घेतला आहे. याआधी राज्य सरकारने चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांसाठी सेवानिवृत्ती अठ्ठावन्न वर्षानंतर करण्याची अधिसूचना काढली होती. मात्र उच्च न्यायालयाने या अधिसूचनेला स्थगिती दिली आणि नवे निर्णय घेतला आहे. नव्या नियमांचा परिणाम जाणून घ्या. उच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळे दहा मे दोन हजार एक नंतर नेमलेल्या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना साठ वर्षानंतर सेवानिवृत्त होता येणार आहे. याआधी कर्मचाऱ्यांना अठ्ठावन्न वर्षानंतर सेवानिवृत्त होण्याची वेळ येत असे. मात्र नव्या नियमानुसार त्यांना साठ वर्षानंतरच सेवानिवृत्त होण्याची वेळ येईल. त्यामुळे त्यांना आणखी दोन वर्षे कामाला राहता येणार आहे. तर मंडळी, लाभार्थी कर्मचाऱ्यांची संख्या जाणून घ्या. या निर्णयामुळे सुमारे चाळीस हजार कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. उच्च न्यायालयाने स्पष्टपणे सांगितले आहे की चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या नेमणुकीच्या वयाबाबत कोणताही भेदभाव केला जाणार नाही. यामुळे या कर्मचाऱ्यांना आर्थिक फायदा होणार आहे. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाची लाट पसरली आहे. त्यांना दोन वर्षे अधिक काम करता येणार असल्याने त्यांच्या उत्पन्नात भर पडणार आहे. निवृत्तीनंतरच्या काळात त्यांच्यावर अवलंबून असणाऱ्या कुटुंबाचीही काळजी घेता येईल. कर्मचाऱ्यांनी या निर्णयाचे स्वागत केले आहे. तसेच जाणून घ्या शासनाची भूमिका. उच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळे शासनालाही दिलासा मिळाला आहे. शासनाने यापूर्वीच कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतरही पगार देण्याची घोषणा केली होती, मात्र त्यावर अंमलबजावणी करता आली नव्हती. आता मात्र उच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे शासनाला कर्मचाऱ्यांच्या मागण्या पूर्ण करता येतील. निदान उच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना दोन वर्षाची मुदतवाढ मिळणार आहे. त्यामुळे त्यांच्या उत्पन्नात वाढ होईल आणि निवृत्तीनंतरच्या काळातील खर्चाचा भार कमी होईल. तर मंडळी, शासनालाही या निर्णयामुळे दिलासा मिळाला आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.